नमस्कार मित्रांनो, तुम्हाला फुटेजमध्ये दिसतंय पिंपरी चिंचवड न्यायालय आणि न्यायालयाच्या समोर तुम्हाला दाखवतो काय परिस्थिती आहे. हे सगळं तुम्हाला जे कॅमेऱ्यात दिसतंय, हे सगळे प्रताप, हे सगळे कारनामे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आहेत. जर इतर कोणी रस्त्यावरती राडारोडा टाकला, इतर कोणी कचरा केला तर त्याला दंड करण्याची, शिक्षा करण्याची, कारवाई करण्याचे पालिकेला अधिकार आहेत. परंतु जेव्हा पालिकाच अशा प्रकारचा कचरा करते त्यावर त्यांच्यावर कुणी कारवाई केली पाहिजे असा प्रश्न आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला आणखी मोठं चित्र दाखवतो की हे अस्ताव्यस्त सगळा कचरा पडलेला आहे आणि पाहाल आणि यातल्या कितीतरी वस्तू चोरीला गेल्यात बरं का. त्या कुणी कुणी चोरल्या त्याची नावं काय मला सांगायची नाहीत, ओके, ते तुम्ही तुम्ही समजून घेऊ शकता. हा सगळा कचरा पालिकेचा आहे. पालिकेचा आरोग्य विभाग काय करतं, पालिकेचा स्वच्छता विभाग काय करतं, पालिकेचा पर्यावरण विभाग काय करतं, क्रीडा विभाग काय काम करतं, असे सगळं आकाशकंदील विभाग जो आहे, आकाश परवाना होर्डिंगवालं, ते विभाग काय काम करतं, असे अनेक प्रश्न इथे उपस्थित होतात. आणि लक्षात ठेवा, जर देश, पालिका, राष्ट्र पुढे न्यायचं असेल तर स्वच्छतेचा संदेश हा पालिकेपासून सुरुवात होतो. नागरिकांना तर धडे द्यायचेच आहेत, जे ऐकणार नाही त्यांना फाईन पण लावली पाहिजे, त्यांना दंड पण केला पाहिजे. पण पालिका स्वतः अशी वागत असेल तर ही आश्चर्याची गोष्ट आहे आणि कायद्याची मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्ही परत फुटेजमध्ये बघू शकता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या <clears throat> वतीनं काय कारभार चालतो. बघा ही अस्वच्छता, बघा हा कचरा, बघा <clears throat> म्हणजे महानगरपालिका कशा प्रकारे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करत आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे इथं किडे होणार, कीटक होणार, मच्छर होणार. गेल्या वर्षी हजारो नागरिकांना इथं डेंग्यू, मलेरिया, हिवताप ह्या रोगाने ग्रासलं. हजारो लोकांना दवाखान्यामध्ये 8-8, 10-10 दिवस ॲडमिट व्हावं लागलं. अनेक लोकांना ज्यांना चिकनगुनिया झाला मच्छरमुळे, असं अस्वच्छतेमुळे, तर त्यांचे आजही हात पाय असे <clears throat> त्यांचे सांधे वगैरे सगळे दुखत असतात. ही सगळी अशी परिस्थिती आहे. मला वाटतं जे जे कोणी याला जबाबदार असतील, पर्यावरण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, स्वच्छता विभाग असेल, आकाशकंदील विभाग असेल, आकाश परवाना, असे जे जे खात्याचे हे संबंधित काम आहे. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी कचरा करणं, सार्वजनिक ठिकाण विद्रूप करणं, खेळाचं मैदान अशा प्रकारे कचरा टाकून ब्लॉक करणं, शहर अस्वच्छ करणं, अशा सर्व कलमांखाली महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती <clears throat> कारवाई करावी लागेल. इथं काय लिहिलंय, सदर जलतरण तलाव परिसरात काढून आलेले फ्लेक्स व इतर साहित्य टाकू नये. कोणाचा आदेश आहे? पालिकेचाच आदेश आहे. आणि पालिकेचा बघा, पालिकेचा आदेश आहे, पालिकाच फाट्यावर मारतीया. काय तलाव, जलतरण तलाव आहे, या तलाव परिसरामध्ये काढून आणलेले फ्लेक्स व इतर साहित्य टाकू नये, हे आदेश आहे महानगरपालिकेचा. कचरा कोण करतंय? महानगरपालिका. हे काय कोणी खाजगी आणून टाकलेत का? हे कोणाचे खाजगी होर्डिंग आहेत का हे सगळे? हे सगळे जे दिसतंय ते गाड्या, गाड्यांचे साचे, हे सगळं खाजगी, हे पोल हे काय कोणाचं खाजगी असते का? बघा इकडे जलतरण तलावाच्या परिसरामध्ये महानगरपालिकेनं केलेला हा कचरा बघा. <clears throat> काय पालिकेला हे उचलता येत नाही? काय हे पालिकेला व्यवस्थित डिसमेंटल करता येत नाही? पालिकेला याची नीट विल्हेवाट लावता येणार नाही का? पण पालिका विल्हेवाट काय लावत नाही. फक्त पालिका नागरिकांच्या <clears throat> तिजोरीची विल्हेवाट लावतीया टॅक्सच्या पैशाची, आणि पालिका <clears throat> या शहरात राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याची विल्हेवाट लावतीया. हे बघा तुम्ही, हे डम्पिंग ग्राउंड नाही आहे, हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जलतरण तलाव <clears throat> Nehru नगरमधला ध्यानचंद हॉकी स्टेडियमच्या बाजूला या जलतरण तलावाच्या परिसरात यांनी उभा केलेला हा कचऱ्याचा डोंगर आहे. पहा पालिका काय कार्यक्षमतेनं काम करते. पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वेळ आहे फक्त पाकिटं गोळा करणे, पैसे गोळा करणे, काम कोणी करायचं? हे काय पडलेलं आहे सगळं? हा आतमध्ये जलतरण तलाव आहे. या जलतरण तलावाच्या परिसरामध्ये हे सगळं पालिकेचे प्रताप, हे उद्योग. आणि जलतरण तलावाच्या आतमध्ये मी गेल्यानंतर काय तुम्हाला दाखवलं तर तुम्हाला लाज वाटेल, अशीच परिस्थिती आहे. त्याचाही तुम्हाला फुटेज दाखवतो. हे बघा एकंदरीत हे इकडं सगळे या इथे इमारती आहेत. काय ह्या नागरिकांच्या आरोग्याची पालिकेला काळजी आहे? काय ह्या नागरिकांना जर डेंग्यू, मलेरिया, चिकनगुन्या झाला तर त्याचे पैसे, <clears throat> आरोग्याचे पैसे महानगरपालिका भरणार आहे? काय त्यांचं जे काही नुकसान होईल कामाचं खाडे ते पालिका भरून देणार आहे? हे काय आहे? बघा, हे इथं लोक राहतात आणि खाली हे बघा. काय पालिकेला ह्याचं टेंडर काढूशी वाटत नाही का हो? बाकीच्या गोष्टींचे टेंडर काढतात फटाफट, एका दिवसात टेंडर, एका दिवसात मान्यता, एका दिवसात विषय रफादफा. हे बघा, आणि इथं तर काही जाळलेल्या वस्तू दिसत आहेत. म्हणजे जे सगळे लोक नागरिक इकडे परिसरात राहत असतील त्यांनी धूर, कार्बन मोनॉक्साईड हे खाऊन त्यांच्या शरीरात जाऊन त्यांनी मरायचं. ही अशी सगळी परिस्थिती या पिंपरी चिंचवड शहरामध्ये. नागरिकांच्या आरोग्याशी केवढा मोठा खेळ आहे हा. आणि महाराष्ट्रातील एक नंबरचं प्रदूषित शहर झालेलं आहे पिंपरी चिंचवड, त्याला त्याच्यामध्ये ही सुद्धा कारणं आहेत. या ठिकाणी एवढे मच्छर आहेत की आम्ही जास्त वेळ थांबू शकत नाही, म्हणून आम्ही पटापट इथून बाहेर पडतोय मित्रांनो. पण कल्पना करा, हे रहिवासी कसे राहत असतील ज्यांच्या समोर हा सगळा कचऱ्याचा ढिगारा आहे. नावाला सांगितलं जलतरण तलाव, परंतु उभा केलाय कचऱ्याचा डोंगर. ही अस्वच्छता या सर्व अधिकाऱ्यांवरती सार्वजनिक ठिकाण विद्रूप करणे. हे जलतरण तलाव म्हणजे खाजगी गोष्ट नाही ना, हा महानगरपालिकेचा तलाव आहे. त्यामुळे या ठिकाणी सार्वजनिक ठिकाण अस्वच्छ करणे, विद्रूप करणे, सार्वजनिक ठिकाणी कचरा करणे, पर्यावरणाला धोका निर्माण करणे, नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करणे, अशा सगळ्या प्रकारच्या कलमांखाली या सर्व अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचं पत्र मी आयुक्तांना देणार आहे. आणि आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई नाही केली तर आयुक्तांची सुद्धा तक्रार मी मंत्रालयात करून त्यांच्यावर सुद्धा कारवाईला मागे पुढे पाहणार नाही, कारण 40 लाख नागरिकांच्या आयुष्याशी भविष्याशी खेळण्याचा हा प्रकार आहे. हे बघा, कचरा कुंड्याच कचऱ्यात आहेत. काय कचरा कुंड्या ह्या कचरा गोळा करण्यासाठी असतात, इथे कचरा कुंड्याच कचऱ्यामध्ये आहेत. काय ह्यांना हे विल्हेवाट लावता येणार नाही? काय ह्यांना हे भंगारामध्ये विकून नव्या घेता येणार नाहीत? पण ह्या तशाच पडून ठेवायच्या. यातल्या कितीतरी चोरल्या असतील, कितीतरी चोरून विकल्या असतील, कितीतरीच्या परत परत कॉन्ट्रॅक्ट काढले असतील. म्हणजे ह्या इकडे ठेवायच्या, दुसऱ्या नवीनची ऑर्डर द्यायची आणि ह्याच परत परत रोटेशनमध्ये फिरवायच्या. म्हणजे जसं पेवर ब्लॉकचं प्रकरण आहे की नाही, तसं ह्या कचरा कुंड्यांचं पण असेल. मित्रांनो, मला सांगा ना, ह्या भंगारामध्ये काढायला काय प्रॉब्लेम आहे? लगेच त्या भंगारमध्ये काढून ही जागा मोकळी करून तरुणांना खेळण्यासाठी होऊ शकेल की नाही? इथं चांगले सायकलचे ट्रॅक होऊ शकतात, ओपन जिम होऊ शकतात, बाकीचे आणखी अनेक कार्यक्रम इथं होऊ शकतात. पण सगळ्या जागा ब्लॉक करून ठेवायच्या. आणि पाठीमागे जर तुम्ही गेले ना तर मच्छर एवढे चावतील की मला डायरेक्ट दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागेल, म्हणून पाठी काय मी जात नाही. पण हे एकंदरीत हे पिंपरी महानगरपालिकेची ही अशी परिस्थिती आहे. कोणी अधिकारी इथं काम करत नसतंय, फक्त यायचं, एक लंच दोन पंच. सगळ्या नागरिकांच्या आयुष्याचं मात्र जो काही बंच आहे ना तो सगळ्यांनी वर उडवून लावलेला आहे. हे फक्त लंच आणि पंच याच्यामध्ये, म्हणजे पंच म्हणजे तो पंच नाही, बटन दाबायचं, हजेरी दाखवायची, एक लंच दोन पंच, सकाळी एक संध्याकाळी, बस एवढंच यांचं आयुष्य आहे. बाकी नागरिकांच्या आरोग्याचं काय? ही परिस्थिती अशी आहे. पहा.